नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रावण मासाला लवकरच प्रारंभ होत आहे. श्रावण मासात 30 ते 31 दिवस असतात. या दिवसातसुद्धा काय सेवा करावी हे अनेकांनी मला विचारलं. माझ्या ज्ञानाप्रमाणे मी अतिशय सोपी सेवा भाविकांना सांगतो, कारण अनेक जणांना वाटतं आपण भरपूर करावं, पण ते केलं जात नाहीत. कारण कोणतीही सेवा बंधनाशिवाय होत नाही. जर तुम्ही ठरवलं सकाळी 108 वेळा जप केल्याशिवाय मी चहा पिणार नाही, तरच ती खरी सेवा होऊ शकते. कारण आपण आपल्याला बंधन घालायला पाहिजे, पण बंधन घालणं, बंधन ठेवणं हे आपल्या सहज शक्य होत नाही. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ साधारण 300 पानं जर आपण धरली तर रोज साधारण 10 पानं वाचली तर 30 दिवसामध्ये तो ग्रंथ पूर्णपणे वाचून होईल. वाचल्यानंतर थोडंफार आपल्याला ज्ञान मिळेल आणि पुढील आयुष्य आपल्याला त्याच्या आधारे हळूहळू श्रीपाद श्रीवल्लभांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याला जगता येईल. रोज 10 पानं वाचणं काहीही अवघड नाही, पण एक ठरवायला पाहिजे की आपण या श्रावण महिन्यामध्ये हा ग्रंथ वाचून समजून घ्यायचा. आणि मग जर सकाळी ठरवलं सकाळी वाचता येईल किंवा संध्याकाळी झोपायच्या अगोदर जरी तो आपण ग्रंथातली 10 पानं वाचली, 10 पानं वाचायला साधारण अर्धा तास भरपूर होईल. सुरुवातीचे जे अध्याय आहेत ते मोठे आहेत, नंतर नंतर ते अध्याय लहान होत गेलेले आहेत. त्याचबरोबर अक्कलकोट स्वामींचा तारक मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणता येईल. सिद्धमंगल स्तोत्र आहे, ते 11 वेळा म्हणता येईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप आपल्याला करता येईल. जो गुरुचरित्र 53 अध्यायाचा ग्रंथ आहे त्यातील साधारण रोज 1 ते 1.5 अध्याय वाचला तरी तो ग्रंथ वाचून पूर्ण होईल. आणि वाचल्यानंतर शक्यतो एक 5-10 मिनटं बसून तो समजून घेण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे आपण जे वाचलं आहे ते आपल्या लक्षात येईल आणि लक्षात आल्यानंतर आपल्याला आचरण करणं सोपं जातं. एक लक्षात ठेवा, तुम्ही कितीही करा, काहीही करा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या आचरणात चांगल्या प्रकारे चांगलं आचरण करण्यात तुम्ही बदल करत नाहीत तोपर्यंत बाकीची सेवा व्यर्थ आहे. लोक सगळं करतात पण आचरण करत नाही. लोक स्वतःला बंधन घालून घेत नाहीत. लोक उचापत्या करायला, फालतूक वेळ वाया घालवायला प्रचंड वेळ देतात, परंतु ज्या कार्यासाठी, ज्या सेवेसाठी वेळ द्यायला पाहिजे तो मनापासून देत नाही.
तुम्ही 10 मिनटं बसा की उद्यापासून मी ह्या श्रावण महिन्यामध्ये अमुक अमुक केल्याशिवाय मी चहा पिणार नाही, अमुक अमुक केल्याशिवाय मी जेवण करणार नाही, अमुक अमुक केल्याशिवाय मी रात्रीचं जेवण करणार नाही. हे जर तुम्ही ठरवलं तर दिवसभर ते आपल्या डोक्यात राहतं आणि ती सेवा केल्यानंतर तुम्ही आपला जो नेहमीचा कार्यक्रम केला तर तुम्हाला वाटतं की आज आपण आपलं बंधन पाळून ही सेवा केली. कारण प्रत्येकाची कामाची वेळ वेगळी, संध्याकाळी येण्याची वेळ वेगळी, परंतु सोप्यातली सेवा तुम्ही करू शकता. 11 वेळा सिद्ध मंगलस्तोत्र काही अवघड नाही, 11 वेळा तारक मंत्र काही अवघड नाही, 10 पानं वाचणं सकाळी किंवा संध्याकाळी काही अवघड नाही. कामावर आल्यानंतर 10 पानं वाचल्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. त्याच्या अगोदर तुम्ही <clears throat> चहा पाणी बिस्किटं खाऊनसुद्धा तुम्ही म्हणजे हा उपक्रम करू शकता. एक अवघड मनात असतं लोकांच्या की आम्ही उपास करतोय, मग काय होईल काय. तुम्ही ज्यावेळी किंतु परंतु मनात आणता किंवा मनात शंका आणल्या की तिथं गडबड सुरू होती. लोक देवाला घाबरून सेवा करतात. तुम्ही देवावर श्रद्धा ठेवून तुमची सेवा करा, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. भीतीपोटी कधीही देवदेव करायचा नाही. परमेश्वरावर विश्वास ठेवून, परमेश्वरावर प्रेम ठेवून, परमेश्वराला अगदी जवळचं मानून माफी मागून जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा तुमच्या मनात कोणतंही बंधन नसतं, मनात कोणती भीती येत नाही आणि माणूस मन मोकळेपणाने भरपूर सेवा करू शकतो. योगायोगाने आता लवकरच हा श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यात विविध सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. याशिवाय तुम्हाला काय करायचं ते करू शकता, पण तुमच्या जीवनाला एक चांगली दिशा मिळेल. आजपर्यंत तुम्ही काय केलं काय नाही कल्पना नाही. उपास करा न करा तो तुमचा प्रश्न. तुम्ही उपास केला, काही खाल्लं नाही तर देव त्याची नोंद ठेवत नाहीत. आपलं आरोग्य सांभाळा, चांगल्यातलं चांगलं खाऊन चांगल्यातली चांगली सोपी सेवा करा, म्हणजे देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करा. आणि देवाजवळ फक्त तुम्ही नामस्मरणाने देवावर विश्वास ठेवला तर तुम्ही देवाजवळ जाऊ शकता आणि देवाजवळ जाणं फार सोपं आहे. चांगलं कर्म करणं, एक तर तुम्ही बंधन घालून घ्या की या महिन्यापासून दररोज आणि पुढेही आम्ही चांगल्यातलं चांगलं कर्म करू आणि चांगल्या कर्मामध्ये चांगलं वागणं, चांगलं बोलणं, चांगल्या लोकांकडे जावं. श्रावण महिन्यानिमित्त तुम्ही कुणाच्या घरी जाऊ शकता, कुणालाही तुमच्या जवळच्यांना घरी बोलू शकता, तुम्ही त्यांच्याकडे जा या. आणि असे उपक्रम म्हणजेच खरं अध्यात्म आहे. स्वतःला बंधन घालायला पाहिजे की बाबा मी या महिन्यामध्ये 5-6 लोकांच्या नवीन लोकांकडे जाईल, त्यांना माझ्याकडे बोलवील. शेवटी आचरण हेच महत्त्वाचं आहे. लोकं तुमच्याकडे येतील, तुम्हाला आनंद मिळेल. तुम्ही लोकांकडे गेला, काहींना आनंद मिळेल आणि बाकीची उपासना आहे. आणि मग श्रावण महिन्यात तुम्ही काय करता, आम्ही काय करता, त्यालाही तुमची सेवा सांगता येईल, तोही तुमची सेवा तो सांगल तुम्हाला. आणि जीवनामध्ये एकमेकाशी बोलणं, एकमेकांकडं जाणं, एकमेकाला आध्यात्मिक आनंद देणं, एकमेकाला मदत करणं, चांगलं बोलणं आणि हे जेव्हा आपण करतो तेच खरं अध्यात्म आहे. लोक देवाचं नाव घेतात, चुकीचं वागतात. लोक देवाचं नाव घेत नाहीत, काही वेळा नुसतं उचापत्या करतात, त्याचाही काही उपयोग नाही. तर श्रावण महिना आपल्याला योगायोगाने अगदी लवकरच प्रारंभ होत आहेत. हा व्हिडिओ ऐका आणि आपल्या जीवनाला, पुढील जीवनाला श्रावण महिन्यापासून एक चांगलं वळण लावा. आपल्या जीवनाला चांगली दिशा द्या. चांगली दिशा दिल्यानंतर तुमचं आचरण चांगलं होईल. तुम्ही जर तुमच्या जीवनाची दिशा ठरवली नाही तर तुमच्या जीवनाची, तुमच्या कुटुंबाची दशा होईल. आणि ही दशा होऊ नये असं वाटत असेल तर श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच जास्तीत जास्त उपासना बंधन ठेवून करा, तुम्हाला आनंद होईल आणि तुमचं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्यमय होईल, याबद्दल काहीही शंका नाही. नमस्कार.